कसं काय मंडळी, आज आपण बनवणार vangyachi bhaji. त्यासाठी घ्या मीठ, गरम मसाला, लाल मसाला, त्यानंतर घ्या हळद, मग घ्या थोडं लसूण, थोडीशी मिरची आणि घ्या कोथिंबीर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगली मोठी दोन वांगी घ्या. अशा प्रकारे सेटअप रेडी. चला आपण बनवूया वांग्याच्या भज्या. सगळ्यात आधी मिरची घ्या, त्यानंतर घ्या कोथिंबीर आणि थोडासा लसूण. मिक्सरमध्ये टाकायचं आणि बारीक असं करून घ्यायचं. लावायचं झाकण आणि मिक्सरमध्ये गर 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 फिरून घ्यायचं. बारीक अशा पद्धतीने तयार करायचं. आपलं वाटण तयार आहे बरं का. आता पाडदिशीने वांग घेऊन त्याला बारीक असं चकत्या कापायच्या. आपण छानपैकी भजी बनवूयात. वांग पटापटा पटापटा चकत्या करून घ्यायच्या. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशा नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतोय. वांग्याच्या बारीक अशा लागेल तेवढ्या चकत्या करून घ्यायच्या. आता आम्ही चार माणसामध्ये दोन वांगी घेतल्यात बघा, एवढं असं तयार झालंय बरं का. आता पाडदिशीने आपण वाटांमध्ये थोडी हळद टाकून घ्यायची, त्यानंतर ना थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं बरं का. छान अशा पद्धतीने सगळं प्रमाणात एक एक चमचाच टाकायचं, जास्त नाही कमी नाही. त्यानंतर घ्यायचं थोडं तेल आणि टाकायचं ते कापलेल्या वांग्यावरती, म्हणजे आपलं मिक्सचर त्याला चांगल्या पद्धतीने चिटकल बरं का. त्यानंतर ना आपण जे वाटण वाटले ते त्यात टाकून घ्यायचं पाडदिशीने आणि त्या चकत्या आहेत ना वांग्याच्या, त्याला चांगल्या पद्धतीने त्यात मिक्स करायचं. असं त्याचा रंग असा हिरवा हिरवा त्याला लागला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या वांग्याला लावून घ्या मिश्रण ते. आपलं सगळं मिश्रण सगळ्याला लावून तयार आहे बरं का. बघा आता कसं छानपैकी दिसतंय. आता आपण घेऊयात थोडासा रवा, त्यानंतर नाही घ्या थोडंसं बेसन पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ बरं का. याला मस्त लेप लावा आपण क्रिस्पी करायला. आता रव्यामध्ये थोडं बेसनाचं पीठ टाकायचं, त्याच्यानंतर ना थोडं तांदळाचं पीठ टाकायचं किंवा कॉर्नफ्लॉवर पीठ टाकू शकता. त्याच्यानंतर ना मस्तपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं बरं का. आणि आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडासा मसाला चांगल्या पद्धतीने टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं बरं का. आता पाडदिशीने लाल मसाला बी टाका आणि चांगल्या पद्धतीने असं एकदम छानपैकी मिक्स करा. एकदम चविष्ट अशा वांग्याच्या भजी बनवायच्यात आपल्याला बरं का.
चॅनलला सबस्क्राईब करायला काय विसरू नका. पटकन मी मिक्स करून घेतो तोपर्यंत. हे बघा, अशा पद्धतीने एकदम मिक्स झाले. आता पाडदिशीने पेटून घेऊया गॅस. हे मस्तपैकी गॅस पेटवला, पॅन थोडा गरम झाला की पाडदिशीने त्याच्यात तेल ओतून घ्यायचं. तेल एकदम मापात लिमिटेड वाटायचं. त्यानंतर ना आपल्या चकत्या घ्यायच्या आणि त्या पिठामध्ये त्याला चांगलं पुढून मागून भरून घ्यायचं. चांगलं त्याला पीठ लागलं पाहिजे बरं का. हा, एकदम मस्तपैकी लागलं रे लागलं पीठ की त्याला चांगल्या पद्धतीने तव्यात सोडून द्यायचं आपल्या. आणि मस्तपैकी असं सोडलं की एकदम मंद आचेवर त्याला चांगलं तेलामध्ये तळून घ्यायचं. एकदम त्याचा रंग बदलस्तवर त्याला तेलात ठेवायचं. तेल जास्त टाकायचं नाही बरं का, चांगले क्रिस्पी बनत्याल. जेवढं मंद आचेवर करताल तेवढं छानपैकी क्रिस्पी तयार होत्याल. आता बघा ते हळूहळू कसं बनतंय. हे बघा, मस्तपैकी त्याचा रंग आता बदलत चाललाय बरं का. आणि हे बघा आता दिसाय कसं एकदम छान असं दिसतंय. चांगलं चहूबाजूने तेल फिरून घ्यायचं आणि मंद आचेवर एकदम मस्तपैकी त्याला तळून घ्यायचं. बघा आता कसं त्याचा क्रिस्पीपणा वाढलाय. चांगला असं दिसायलाच एकदम लाल चमचमीत क्रिस्पी दिसतंय. आता घ्या एका प्लेटमध्ये काढून बरं का. आणि आता आपण त्याला सजून मस्तपैकी खाऊयात. चवीसाठी तुम्ही घेऊ शकता सॉस, नाही तर ठेच्याची चटणी पण याच्याबरोबर छान लागू शकते, ज्यांना जास्त तिखट पसंत आहे त्यांच्यासाठी. आणि अशा पद्धतीने त्या चकत्या ठेवून घेऊयात आणि छान अशी आपली डिश तयार आहे बरं का. कसं दिसतंय, तोंडाला पाणी सुटलं का नाही? आता सॉसला थोडं चमच्याने ओढून चांगलं असं जरा डिझाईन टाईप करू, म्हणजे दिसायला प्लेट एकदम चमचमीत, खायला अशी एकदम उत्तम वाटेल. अशा पद्धतीने आपल्या वांग्याच्या भज्या तयार आहेत बरं का. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि बनवल्यावर कमेंट करून सांगा कशी झाली बरं का. चांगलं पावसाचे दिवस आहे, मस्तपैकी कांदा भजी आणि vangyachi bhaji करून खावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा.